TBP news, आवाज तुमचा, साथ आमची. बलात्काराची तक्रार द्यायला आलेल्या महिलेला पोलीस ठाण्यातच उपनिरीक्षक महिला पोलीस कर्मचाऱ्यांनी मारहाण केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली. याबाबत पीडित महिलेने तक्रार दिल्यानंतर समर्थ पोलीस ठाण्यातील उपनिरीक्षकासह 9 जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी समर्थ पोलीस ठाण्यातील उपनिरीक्षक अर्जुन दिवेकर, हवालदार नीलम करपे, माया गाडेकर, योगिता आफळे, 2 महिला पोलीस शिपाई तसेच पीडितेचा नवरा अक्षय जीवन आवटे, आदित्य गौतम आणि सुजित पुजारी यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत 25 वर्षीय महिलेने समर्थ पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यानुसार उपनिरीक्षकासह अन्य आरोपींविरुद्ध विनयभंग, मारहाण, धमकी दिल्याप्रकरणी गुन्हा दाखल केलाय. तक्रारदार महिलेने बलात्कार प्रकरणी आरोपी सुजित पुजारी, आदित्य गौतम यांच्याविरुद्ध मार्च 2023 मध्ये तक्रार दिली होती. पती अक्षय आवटे याने वेश्या व्यवसायास प्रवृत्त केल्याचा आरोप तिने केला होता. या प्रकरणी हडपसर पोलिसांनी पुजारी गौतम आवटे यांच्याविरुद्ध बलात्कार प्रकरणी गुन्हा दाखल केला होता. पोलिसांकडे तक्रार दिल्याने आरोपी चिडले होते. 23 मार्च 2023 रोजी महिलेला समर्थ पोलीस ठाण्यामध्ये बोलावले होते.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.